हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि कालच्या ज्या D I Y दाखवलं होतं त्याला आज मी पुढे थोडंसं मस्त असं फ्लॉवर्स काढले आणि ते छान असं D I Y तयार झालं. आणि ते असं दरवाजाच्या बाहेर या ठिकाणी त्याला स्क्रूला जागा होती, म्हणजे त्यामध्ये आपण कोणतंही हँगिंग प्लांट हँग करू शकतो अशा पद्धतीने. तर सध्या तरी ना मी जे आर्टिफिशियल होतं ते लावलं, पण माझ्या डोक्यात त्या ठिकाणी मनी प्लांट लावायचं आहे. तर म्हटलं चला सध्या तरी हे लावूया, कारण की त्याला त्याच्यासाठी बॉटल वगैरे सगळं रेडी करायचं होतं. आणि छान दिसतंय तर तुम्हीही कमेंट करून सांगा.
पण हे आज चांगलं दिसतं माझ्या मताने. ऐक,
मस्त टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी तयार केली आणि ती
दिसतंय ना, काहीतरी वापर झाला.
हँगिंग वर केलं ना.
दिसते देखील तितकीच छान आहे.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि उद्या आहे गुढीपाडवा. सो गुढीपाडव्याची सगळी काही तयारी मी कशी करते तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याआधी ना हळद दळून आणलेली आहे, ती कशी झाली काय वगैरे तेहीच तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि सगळ्यात पहिले आज आहे ना shrikhand बनवायला घेते. बऱ्याच दिवसापासून तुम्हाला टप्प्याटप्प्याने छोट्या छोट्या गोष्टी सांगत होते, पण फायनली आज shrikhand बनवायला घेते. आणि संध्याकाळचे वाजलेत सहा. सो संध्याकाळी आता बनवून ते फ्रीजमध्ये ठेवणार. म्हणजे मी बनवलं का नाही आधी त्याचं कारण असं आहे की घरात आहे लहान मुलं आणि आपल्याला उद्या नैवेद्य दाखवायचा आहे आणि आमच्याकडे ते बनवलं तर संपलं पण असं, त्यामुळे ते मी बनवलं नाही. आता बनवायला घेते आणि तुमच्यासोबत व्हिडिओही शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ते shrikhand बनवायला घेतलं, त्याआधी ना जे काही काजू बदाम म्हणजे ड्रायफ्रूट्स होते ना ते बारीक कट करून घेतले, कारण की मग सगळंच तयारी असली ना का एखादी गोष्ट विसरत नाही. त्यानंतर साखर बारीक करायची होती, पण त्यामध्ये ना वेलदोडे जे असतात म्हणजेच वेलची ती देखील या ठिकाणी टाकायची आहे वे साखरीमध्ये, म्हणजे छान अशी मिक्स होते. आता खरी गोष्ट तुम्हाला सांगते, मी तुमच्यासोबत बोलत होते पण त्यानंतर मध्ये मध्ये शिवांशने एवढी बडबड केली आहे की माझा आणि त्याचा आवाज एक होत होता. शेवटी मला व्हॉइस ओव्हरच करावा लागला आणि म्हटलं चला आज तरी तुमच्याशी डायरेक्ट बोलून मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करूया. आणि कोणताही गोडाचा पदार्थ ना आपला वेलचीशिवाय पूर्णच होत नाही. म्हणजे आमच्याकडे तरी ना शिरापासून तर नॉर्मल जे दूध घेतो, तुम्हालाही बऱ्याचदा कळालं असेल, दूध चपाती जी नाश्त्यासाठी आम्ही खातो ना त्यामध्ये पण आम्हाला वेलची हवीच असते. सो आता यामध्ये चार ते पाच मोठ्या ज्या वेलच्या आहेत ना तर त्या यामध्ये टाकल्या आणि मिक्सरला फिरवून घेते, जेणेकरून एकदम मस्त अशी टेस्ट आहे ना ती आपल्या श्रीखंडामध्ये उतरणार आहे. आणि चक्का पण खूप सुंदर झाला आहे, तोही तुम्हाला दाखवते, कारण की आता आपली इथे साखर दळून झालेली आहे, ड्रायफ्रूट्स रेडी आहे.
छान अशी साखर पण झाली. आता तुम्हाला फायनली चक्का मी दाखवते. सोनू
आता फक्त एकत्र करायचं आहे सगळ्या गोष्टी. सो चक्का काल फ्रीजमध्येच ठेवला होता आणि काल न बनवण्याचं कारण मुलं लहान आहे आणि जर बनवला असतं तर आपण नैवेद्य दाखवतो ते तर झालं, पण आत्तापर्यंत तो राहिला असता की नाही हे पण मला माहिती नाही. ते shrikhand खूप आवडतं घरामध्ये मुलांना, त्यामुळे मग म्हटलं चला टाईमावरतीच बनवूया. सो संध्याकाळच्या वेळेस बनवून फ्रीजमध्ये ठेवते, दुसऱ्या दिवशी खायला मोकळे. सो आता इकडे चक्का घेतला आहे, चक्का आता चाळणीने गाळून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी आहेत त्या मिक्स करायच्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता चक्का किती घट्ट झाला आहे, म्हणजे तो खाली पडत देखील नाही, इतका मस्त झाला आहे तो. आणि असाच आपल्याला श्रीखंडासाठी पाहिजे. साखर घातल्यानंतर थोडासा मेल्ट होणार आणि त्यानंतर मस्त असं होणार आहे. यामध्ये माझ्याकडे पिस्ता नव्हता आणि मी त्याच्यासाठीच थांबले होते. पिस्ता आला की मग टाकेल, कारण की व्हाईट याच्यावरती ते ग्रीन ग्रीन कलरचा पिस्ता खूप सुंदर दिसतो, म्हणजे टेस्टला तर खूपच भारी झालेला आहे. आणि कोणीतरी आलं होतं त्यामुळे मी थांबले.
आल्या झालं.
पण यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर, साखर घालून छान मिक्स केलेलं आहे. आणि आता वरनी वरतून गार्निशिंगसाठी पुन्हा मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते आणि फ्रीजमध्ये आता रात्रभर ठेवायचं आहे.
परत आला तिथं, परत आला एक मुलगा, एक मुलगा आला साखर खायला. तर shrikhand बनवून झालं आणि ज्या साखरेच्या गाठी असतात म्हणजे ती गाठींची माळ जी आपण गुढीपाडव्यासाठी बनवतो, सो बऱ्याच व्हिडिओ बघितल्या आणि म्हटलं चला आपण पण बनवून बघूया. त्यामुळे बाजारातून मी काही आणली नाही, कशी बनते मला पण माहीत नाही, फर्स्ट टाइम बनवते. साखर घेतलेली आहे आणि थोडीच घेतली आहे, छोटी होईना पण बनवून बघूया. आता अर्ध्या वाटीला थोडीशी वरती साखर होती म्हणून मी एक ग्लास पाणी या ठिकाणी घेते. आणि आता आपण लाइटर
मला मामा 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 ये ये लायटर आहे ना, लायटर.
ग्लासमधलं पाणी वाटीत घेतलंय, कारण की छान असं हे ज्यावेळेस उकळेल आणि एक तारी पाक नाही तर आपण जसं लाडूचं गोळी होते ना तसा हा गोळीचा पाक याचा साखरेचा झाला पाहिजे. आणि त्यानंतर आपण जी गाठी आहे ती बनवायला घेऊ आणि ती गाठी कशात बनवायची ते तुम्हाला मी दाखवते. त्याच्यासाठी आपल्याला एक दोरा पाहिजे. तर हे आप्याचं भांडं घेतलंय आणि हा दोरा पण मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे या ठिकाणी.
म्हणजे काय नुसतं असते.
तर याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे ज्या गाठी आहेत ना त्या तूप किंवा तेल काहीही लावू शकता.
मग तू का बरं?
तुपामुळे ते लवकर निघणार अशा पद्धतीने.
मला दिसत नाही.
तुला बघायचंय,
हे काय?
तू सरक ना, तू दिसतो मग ते दिसत नाही.
तर या ठिकाणी ना दोरा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आणि तो आप्या पात्रामध्ये छान असा आपल्याला माळ बनवायची आहे. त्यामुळे खाली तूप लावून घ्यायचं, तूप किंवा तेल, आणि त्यामध्ये तो असा ठेवायचा जेणेकरून मग आपल्याला फटाफट एकदा साखरेचा पाक व्यवस्थित रेडी झाला की त्यामध्ये आपल्याला व्यवस्थित टाकता येईल अशा पद्धतीने.
मामा.
छान असा पाक आता इकडे.
तर बघू शकतात अशा पद्धतीने ठेवला आणि जो आपला पाक होता ना तो पण आपल्याला त्या साखरेच्या पाकाची गोळी तयार झाली पाहिजे अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि करायचं आहे. त्यानंतरच साखरेचा पाक आहे तो आपल्याला आप्याच्या भांड्यात ओतायचा आहे, तरच आपल्या जमतील. आत्तापर्यंत तर सगळ्या गोष्टी खा छान अशा जमून आलेल्या आहे. त्यानंतर हे सगळं टाकलं, पण तुम्हाला पुढे सांगते पुढे काय काय झाले ते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. सो आता अशा पद्धतीने चमच्यानेही टाकू शकतात आणि यामध्ये ना तुम्ही फूड कलर पण वापरू शकता. पण माझं असं डोक्यात होतं ना की फूड कलर एकतर आपल्यासाठी चांगले नसतात, पण जर कोणी खाल्लंच नाही तर त्या चहामध्ये मी टाकून देईल, म्हणजे ते वेस्टही जाणार नाही आणि चहाही होऊन जाईल. अशा प विचाराने मी हे बिना कलरचं केलेलं होतं. आणि त्यानंतर ते आपल्याला चार ते पाच तासांसाठी ठेवायचं, जेणेकरून ते छान असं जमून येईल. आता सध्या तरी मी ठेवलं, पण पुढे असं झालं आहे, आता सांगते ऐका. तर व्यवस्थित मी ठेवलेलं होतं आणि शिवांश आला आणि त्याला काय माहिती, पण त्याने त्याच्यामध्ये खेळ म्हणून असं थोडं थोडं पाणी सगळ्यामध्ये ओतून दिलं आणि माझं जे काही ठरवलं होतं ती गोष्ट झालीच नाही. आणि आता रात्रीचे भरपूर उशीर झाला होता आणि मला सकाळी ते आता नवीन आणावं लागणार आहे. सो करायला गेले मी काहीतरी वेगळं आणि सगळी तयारी झाली उद्याची, सगळं आणून ठेवलं, पण हे मी घरी बनवणार होते ना, त्यामुळे मी ते काही आणलं नाही. आणि हे नंतर खूप म्हणजे बारा वाजले होते I think, त्यावेळेस बघितलं का त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे ही गोष्ट तर राहिली बाजूला. आणि त्यानंतर आहे ना हे जे आहे हळद जी होती ना आपली दळून आणलेली होती, कलर खूप सुरेख आलेला आहे. सगळं काम आवरलेलं होतं, म्हणजे एकीकडे स्वयंपाक पण झालेला होता, भात लावलेला होता आणि मग जेवायला बसायचं होतं. मग तेवढ्या वेळात काय करायचं, तर जी हळद आणलेली आहे ना ती म्हटलं चाळणीने गाळून घेऊ आणि खूप मस्त झाली, तिचा वास पण खूप छान येतोय. वर्षभराचं हेही टेन्शन कमी झालं. फायनली आता जे आहे ना ते सगळ्या वाळवणीच्या गोष्टी आपल्या होऊन गेलेल्या आहेत. सो चला पटापट सगळी जी आहे ना ती गाळून घेते आणि तुम्हाला दाखवते. बरंच बारीक जे आहे ना ते यामध्ये निघालं आणि ते मग म्हटलं फेकून द्यायचं नाही, चाळली नसती तरीही चाललं असतं, पण शेवटी ती पावडर अशी फाईन आपल्याला लागली पाहिजे किंवा असं वाटतं काहीतरी असेल. त्यामुळे कलर बघू शकतात, कलर खूप सुरेख आलेला आहे, पण हे खूप जास्त निघालं, त्याचं थोडंसं वाईट वाटलं. पण मग आता विचार कसा केला की एका काचेच्या बॉटलमध्ये तेही वेगळं भरून ठेवूया. पण त्याआधी ना जी आपली जी चांगली जी हळद होती ना ती सगळी आता रोजच्या वापरासाठी आपल्याला मसाल्याच्या डब्यात छोट्याशा वाटीमध्ये असते, परंतु ही एक अशी बॉटल आहे की त्या मसाल्याच्या डब्यात टाकण्यासाठी यात आधी काढून घ्यायची. आणि दोन ज्या पिशव्या आहेत ना त्यामध्ये पण मी दोन वेगवेगळ्या भरणार आहे, म्हणजे एकाच वेळेस ओपन केल्यावर तिला हवाही लागली नाही पाहिजे. दोन पिशव्यांमध्ये वेगवेगळं भरते आणि या बॉटलमध्ये पिशवीमधून काढली तर ती डायरेक्ट या काचेच्या बरणीत जाईल आणि बरणीतून मसाल्याच्या डब्यात, असं तीन ठिकाणी मी ठेवली, म्हणजे ती खराब व्हायला नको. कारण की आम्हाला सतत हळद, दूध आणि काढा लागतो, त्यामुळे सत भरा भरपूर वेळा ती संपते आणि काढावी लागते. तर अशा माझ्याकडे कॅरी पिशव्या होत्या आणि त्यामध्ये मग आता भरून आणि छान अशी त्याची पॅकिंग करून आणि डब्यांमध्ये वरती ठेवून द्यायची की जेणेकरून तिला ओला हात वगैरे अजिबात लागणार नाही. तो किती छान बसलाय.
आपल्या ना काय
अरे तुम्ही ओरडू नका रे, लय माझं डोकं.
माझ्या
ही डिटॉक्स वॉटरने खरंच ग्लो आलाय माझ्या चेहऱ्यावरती, आहे ना हो?
शिवायला मजा येते का शिवायला? अरे पाहायला लागला काय?
आला ना ग्लो डिटॉक्स वॉटरने.
मला किती पिंपल्स आलं तर काय?
तर जेवण वगैरे होऊन आम्ही वरती गेलो होतो. दोघांसाठी वरती झोके बांधलेत आणि मस्त हवा लागते. प्रत्येक उन्हाळ्यात असं असतं की जेवल्यावर थोड्या वेळ आम्ही टेरेसवरती जातो आणि डिटॉक्स वॉटरचं मी त्यांना सहज म्हणत होते, पण मलाही जाणवतो आहे की थोडासा ग्लो आलेला आहे. सो असो, त्यामुळे आम्ही तर ते पितच राहणार आहे. आणि आता बराच उशीर झाला होता, खाली मी अंथरूण टाकलं, भांडी वगैरे घासली, सगळं झालेलं आहे. पण उद्याची तयारी जी आहे ना, सगळ्यांसाठी मी कपडे काढून ठेवते. गुढीसाठी साडी आणि मलाही जी साडी घालायची आहे ती, ज्वेलरी काय काय आपल्याला लागणार आहे ते सगळं काढून ठेवते. आणि नाही काढलं ना खूप धावपळ होते आपली अचानक. तर आता तिघांचे, मिस्टरांचे, दोन्ही मुलांचे कपडे आणि आपलं तर म्हटलं ना तर भरपूर असं काय काय असतं, ज्वेलरी असते, कानातले असतात, बांगड्या असतात आणि या सगळ्या गोष्टींना वेळेवरती जर त्यांची वेगळी आणि सकाळचा सण असला का त्यामुळे विचारूच नका, त्यांची वेगळी गडबड, आपली वेगळी, पूजेचं वेगळं, त्यामुळे आपलं सगळं व्यवस्थित काढून ठेवलं ना तर वेळेला धावपळ होत नाही आणि वस्तू इकडच्या तिकडे अजिबात जात नाही. कारण की मी खूप छान पद्धतीने माझ्या सगळ्या गोष्टींना डब्यांमध्ये अशा पद्धतीने पॅक करून ठेवलं आहे ना, त्यामुळे काहीही गोष्ट कुठेही जात नाही. सो असं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचे असेच व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आणखी काय बघायला आवडेल हेही नक्की कमेंट करून सांगा. सो भरपूर उशीर झाला आहे, सगळ्यांना गुड नाईट आणि भेटूया उद्या आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.